जिल्हा परिषद शाळा जर म्हटली ना तर जिल्हा परिषद शाळेतच मी शिकलो आणि माही बातमी पाहणारी जवळपास सत्तर ऐंशी टक्के जे आहेत हे जिल्हा परिषद किंवा नगर परिषदच्या सरकारी शाळेत शिकले. पण आज जिल्हा परिषद नगर परिषद शाळेची कंडिशन लयच वज्जर खराब झाली ना बाबा. ज्याला त्याला निरा खाजगी शिक्षण पाहिजे. पण आज मी अचलपूर पंचायत समिती, जिल्हा परिषद म्हणजे पंचायत समिती म्हणू लागेल, अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर पंचायत समिती येणाऱ्या मल्हारा या जिल्हा परिषद शाळेला I S O certified असणारी शाळा जिल्हा परिषद शाळा कोण्या पद्धतीची आपण पाहू. आणि लेकरं की नाही, अरे जिल्हा परिषद शाळा आहे हो. खरंच जर घडत असेल ना तर ते जिल्हा परिषद शाळेत लेकरू घडते. आणि आज शाळेला भेट देऊ आणि या ठिकाणी कसे कसे लेकरं आहेत आणि शाळा कोणत्या पद्धतीची आपण पाहू.
शिवाजी महाराजांचा एक सुंदर पोवाडा सादर करणार आहोत. महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. त्याला कोण झाली सेने दरबारी पोचती बेगमे. बेगम म्हणजेच अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गमगार, कोणी घेई ना पुढाकार, सगळ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला, बोलला, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. त्यानं बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
मरबा सुभान अल्लाह सुभान.
तर शाळेत रोज येत असता? मला एक सांगा, शाळेत कसं शिकवतात तुमच्या?
चांगलं.
चांगलं. आणि कोणती भाषा आहे शाळेत शिकवायची? मराठी, इंग्रजी? मराठी आहे काय? बर बरं बरं, छान छान.
कविताही खूप छान लिहिली.
कविता खूप छान. कोणती कविता तुम्हाला एखादी म्हणता काय?
हा, सर्व स
कोणती येते?
देवाचे तीन चार. बरं, सुरुवात करा. हा.
कोणती क- तुम्हाला सर्व कॉमन कविता कोणती येते? कॉमन? तर माझ्यासोबत या शाळेच्या मुख्याध्यापक मॅडम असणाऱ्या अ, सोळंके मॅडम आहेत. मॅडम, इकडे तिकडे आजकाल जिल्हा परिषद शाळेत गेले की लेकरच नाहीत ना बाबा. ज्याला त्याला असं वाटतं की माझा लेकरू खाजगी शाळेत शिकलं पाहिजे आणि कलेक्टरच झालं पाहिजे. पण मल्हारासारख्या लहान चुकल्या गावात एवढे मोठे लेकरं कसं काय जमलं सांगा ना तुम्हाला. आणि सातत्यपूर्ण आहे बरं का.
हे सर सर्व म्हणजे शिक्षकांचं श्रेय आहे आणि गावकऱ्यांचं सहकार्य आहे आणि गुणवत्ता पण म्हणजे चांगल्या दर्जाची दिली जाते आणि जास्तीत जास्त शिक्षकांची मेहनत आहे आणि शाळेचा जो जवळ परिसर आहे पालकांना आकर्षित करण्याकरिता आमच्या गावचे जे सरपंच आहेत त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि तसेच गावातले लोक सुद्धा सहकार्य करतात, त्याच्यामुळे हे यश आलेलं आहे.
मॅडम, आपण जर एक गोष्ट पाहिली की नाही, ज्याची त्याची धावणी ना त्या खाजगी शाळेवर आहे ना बाबा, काय बिल्डिंग टपाच्या टपाऱ्या, लेकरं अंगात चांगले चकचक कपडे घालून येतात. मग त्या मानानं जिल्हा परिषद शाळा त्या खाजगी शाळेले बौद्धिक क्षमतेच्या मानानं म्हणजे स्पर्धा देऊ शकेल काय?
हो सर, जिल्हा परिषद शाळा ही खाजगी शाळेला केव्हाही स्पर्धा देऊ शकते आणि त्याचं कारण असं आहे की खा खाजगी शाळेमध्ये जसं घोड्याला लावतात अं, लगाम की त्याला फक्त समोरच दिसलं पाहिजे, त्याचप्रमाणे तिथे विद्यार्थी घडतो.
हा. लगाम. हा. हा.
पण जिल्हा परिषद मध्ये जे शिक्षक शिकवतात ते तळागाळापासून शिकवतात आणि विद्यार्थी तयार करतात की त्या विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न असतो. खेळामध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, कोणी आलं त्याचा अवभगत करण्यामध्ये. आणि आमच्या शाळेमध्ये तर स्पर्धा परीक्षेसाठी शिक्षकांची आम्ही दिवाळीनंतर म्हणजे पिरियड लावत असतो, एक तास आधी किंवा एक तास नंतर. तर त्याप्रमाणे आम्ही इयत्ता पाचवीचे हे क्लास घेतो आणि त्या क्लासचा आम्हाला म्हणजे फायदा मिळाला आहे की आमच्या इथून दरवर्षी शंभर टक्के विद्यार्थी पास होतात, कधी नव्वद टक्के होतात आणि त्याच्यात त्याच्यामधले पंधरा सोळा दरवर्षी सिलेक्ट होतात आणि पोरांना स्कॉलरशिप सुद्धा मिळते. त्यामुळे पालकांचा कल हा जिल्हा हा प्रायव्हेट संस्थेमध्ये न जाता जिल्हा परिषदकडे जास्तीत जास्त वळलेला आहे.
मॅडम, आता मी तुमच्या शाळेत पुऱ्या वर्गात फिरलो बा, लेकरांना काय स्वागत केलं. अं, सरकारी शाळा जर म्हटली तर कपडेही भेटतात, शालेय पोषण आहारही भेटते, पुस्तकही भेटतात, सारं भेटते. आमच्यासारखे लोक येतात, पेन पेन्सिल देऊन जातात. पण ह्याच्या अगेन जर आपण खाजगी शाळेचं पाहिलं तर दरवर्षी सिलेबस बदलते. खाजगी शाळेत मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक होत आहे का? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
हो सर, खाजगी शाळेमध्ये आर्थिक पिळवणूक नक्कीच होत आहे. कारण खाजगी शाळेमध्ये विद्यार्थी टाकलाय, ऑटोचा खर्च, त्याच्या पालकांना कुटुंब घेऊन परतवाड्यामध्ये राहायला यावं लागतं, दरवर्षी त्यांचा सिलेबस बदलतो आणि याच्यामुळे पालकांची आर्थिक पिळवणूक होतेच आणि जिल्हा परिषदमध्ये ती पिळवणूक होत नाही. पाठ्यपुस्तक मोफत मिळतात, दुपारचं जेवण मोफत मिळते, कपडे मोफत मिळतात आणि बरंच बरचसं साहित्य हे जिल्हा परिषदमध्ये शिक्षक वर्ग आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना पुरवतात. त्यामुळे आर्थिक झड ही पालकांना तिथे पोचतेच आणि त्याप्रमाणे तिथे गुणवत्ता मिळत नाही आणि गुणवत्ता जी मिळते ते पोरांना एवढ्या चांगल्या शाळेत टाकल्यानंतर त्याला ट्युशन लावावं लागते. जिल्हा परिषदचा विद्यार्थी ट्युशन लावत नाही आणि तरी पण गुणवत्ता त्या विद्यार्थ्यापेक्षा हुशारच आहे.
तर माझ्यासोबत या गावचे सन्माननीय सरपंच नारायणराव बोरेकर सर आहेत. सर, मला एक सांगा, मॅडम मी या मॅडमची प्रतिक्रिया घेतली, मॅडमने सांगितलं की हे शाळा सुधरायच्या मागं सरपंच साहेबाचं लय मोठं योगदान आहे. पण विचार जर केला ना तर मी सांगतो ना, निरा घरच्या बाया म्हणते पुरतं खाजगी शाळेतच टाका. मग तुमच्या शाळेत राजो भल्ले लेकराची संख्या दिसून राहिली, याच्या मागचं गमक काय सांगा बरं जरासं.
कसं आहे, पहिले तर आम्ही या शाळेत शिकलो, आमचे वडील या शाळेत शिकले आहे आणि मी ज्या दिवशी सरपंच पदाची एक अ, शपथ घेतली त्या दिवशी माझा एक संकल्प होता, गावची शाळा आणि गावचं आरोग्य हे एकदम टकाटक झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आम्ही त्या पद्धतीनं म्हणजे पंधरा युक्त आयोगामध्ये शाळेसाठी वि- विविध यो- ज्या आमच्या योजना आहेत, जसं आता सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. आज ते कोणतं बदलापूरला बलात्कार झाला, त्या बलात्काराच्या आता प्रत्येक शाळेला शासनाने निर्देश दिले की बा सीसीटीव्ही कॅमेरे इथं लावले पाहिजे. आम्ही तीन वर्षा अगोदर या शाळेला सीसीटीव्ही कॅमेरे लावले, गार्डन तयार केलं, झाडं लावले, त्या साऊंड सिस्टीम लावली. इथं आमचे ते I C C foundation आले, म्हणजे वॉटर हार्वेस्टिंगचं काम केलं, सोलरचं काम केलं आणि सर्व कामं आम्ही इथं करून चुकलेलो आहे. आणि आज मलाही खुशी आहे की आम्ही आज तालुक्यातून सर्वप्रथम आलो. यामध्ये आमचे जे गावचे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, आमचे उघडे सर आहेत, कराळे सर आहेत आणि सर्व शिक्षक आहेत, यांची यामध्ये मेहनत आहे. आणि आज आम्ही लोक आकर्षित करून आलो आमच्याकडे की आम्ही प्रायव्हेट शाळेपेक्षाही चांगल्या पद्धतीचं आपण या जिल्हा परिषदमध्ये शिक्षण देऊ शकतो आणि यामधूनही लेकरं घडू शकतात.
तर आज मी मल्हाराच्या जिल्हा परिषद शाळेत आलतो राजू, मला खरंच इतकं मन भरून आलो. मले माझ्या जुन्या काळात जिल्हा परिषद शाळेचे दिवस आठवले. कपडे नसत आम्हाला अंगात घातलेले सारखे कपडे नसत, भूक लागे त्यावेळेस ते सुकडी भेटे, मधात मधात ते जरासं पाचशे रेट दूध प्यायला भेटे. आता ते दूध आठवते, जुने दिवस आठवले भाऊ. वज्जर कंडिशन झाली. कृषी, आरोग्य आणि शिक्षण या तीन गोष्टीत एवढी मोठी ब्लॅकमेलिंग चालू आहे आणि त्याला ब्लॅकमेलिंग काय कारणीभूत आपण स्वतः जा. मला प्रत्येकाला असं वाटतं की मा पोट्ट निरा खाजगी शाळेत टाकले कलेक्टरच होते. अरे बा वज्जर वाक्य तो दरवर्षी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये फी भरतात, ऑटोचा खर्च, त्याच्या पुस्तकं दरवर्षी बदलतात, कपड्याचा काय तुम्हाला बरोबर. जिल्हा परिषदचा बराच इतंब आहे बाबा, काहीच विषय नाही आहे, सारं काही मोफत भेटते, पण विशेष म्हणजे मोफतच भेटत नाही. हे आमच्यासारखी जी पिढी आहे ना, हे सारी जिल्हा परिषद मधूनच घडली आहे, म्हणजे सरकारी शाळेतून घडली. मग इतकं असून तुम्हाला फक्त जवळच नोकरीवाला पाहिजे काय? शाळा नोकरी चालत नाही काय? सरकारी चालत नाही काय? यासाठी प्रत्येकाची मानसिकता बदलणं गरजेचं आहे ना बाबा. बाबा सरकारी व्यवस्थेचा जर आपण फायदा घेतला ना तर लय मोठ्या प्रमाणात आपली स्वतःची आर्थिक बचत होते. पण आपल्याला काय पाहिजे, जगमगाट चगमगाट हे आणि ते काहीच पडलं नाही आहे भाऊ. खरं शिक्षण आजही सांगतो, जिल्हा परिषदचं पोट्ट तुम्ही कुठेही सोडा, घरी चुपचाप वापिस येते. आणि हे पोट्ट कोण्या ठिकाणी सोडा, तुम्हाला पोलीस स्टेशन रिपोर्ट लागते, आमचा हा मुलगा आरोपलाय. सरकारी शिक्षण व्यवस्था एकदम बढिया आणि त्याचा जर आपण फायदा घेतला ना तर येणाऱ्या कालखंडात नक्कीच आपली आर्थिक जे सध्या पिळवणूक होऊन राहिली खाजगीतून, हे होणार नाही.